आपण सर्वजण तयार आहात का महाआंदोलनासाठी? पाहिजे तेवढी ताकद नाही दिसत, म्हणजे असं असून दे हळूहळू, म्हणजे अजून थोडे दिवस कदाचित थांबायला लागेल. सोडणार तर नाही संघर्ष, मी पहिल्यांदा सांगतो, आपण संघर्ष सोडत नाही, सोडणार नाही, शंभर टक्के शंभर टक्के संघर्ष सोडणार नाही. ठीक आहे, अजून थोडे वेळ जाईल. तुमची ताकद, मी आता कमी पडत नाही किंवा आमचं व्यासपीठ कमी पडत नाही, संघटना मागे नाही. आता संघटना तुमच्या पुढे, तुम्ही फक्त ताकद द्यायची. ज्या दिवशी बोलाल ना की उद्या आंदोलन करायची तरी आपली तयारी आहे, ती ताकद दिसली पाहिजे मात्र. कारण सरकारकडे नाही ते वेगळा मेसेज झाला, आंदोलन घ्यायला काय उद्या पण घेऊ, पण ती जर ताकद दिसली नाही तर सरकारला एक आणखीन संधी भेटते की यांच्यात ताकदच उरली नाही. कारण सरकारची मानसिकता हीच झालेली आहे. कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण भरपूरशा राजकीय नेत्यांकडून हेच म्हणणं आहे की गिरणी कामगारांच्यात आता ताकद राहिलेली नाही, गिरणी कामगारांच्या संघर्षात ताकद राहिलेली नाही. ती दाखवून द्यावी लागेल की आमची ताकद काय आहे ती. आणि त्यामुळे ती ताकद दाखवण्यासाठी पुन्हा एकत्र येऊ, पुन्हा महासंघर्ष, एखादा महाआंदोलन उभं करू.